आदर, अभिमान आहे. आपल्या पिढीकडनं किंवा आता जी यंग पिढी आहे त्यांच्याकडनं होणारी एक छोटीशी चूक आहे, कदाचित काही लोकांकडनं ती होत नसेल देखील, परंतु बऱ्याच लोकांकडनं होणारी ती मी तुम्हाला सांगतोय फक्त. आपण जेव्हा कधी मंदिरामध्ये एंट्री करतो, मंदिरामध्ये एंट्री करताना इथे वरच्या बाजूला एक गणेश पट्टी असते. हा जो गणपती दिसतोय याला गणेश पट्टी असं म्हणतात. आणि इथे खाली एक राक्षस असतो. तुम्ही हिंदूंच्या कोणत्याही मंदिरामध्ये जा, भारतातल्या कोणत्याही मंदिरात जा, सिमिलर गोष्ट तुम्हाला इकडे भासते. युज्वली आपण काय करतो, मंदिरामध्ये जाताना शूज काढले, आतमध्ये आलो, पाया पडलो खाली आणि मग आतमध्ये गेलो. बट ॲक्च्युली ही चुकीची गोष्ट आहे. खरी पद्धत कशी आहे तर वरती जी गणेश पट्टी आहे त्याचं दर्शन घेणं, खाली जे कीर्तिमुख आहे त्याच्यावरती पाय ठेवणं. हे कीर्तिमुख म्हणजे हा राक्षस आहे. आपण जेव्हा मंदिरामध्ये एंट्री करतो तेव्हा देवाकडे जाताना आपल्या मनामध्ये जो काही अहंकार असेल, दुजाभाव असेल किंवा जे काही बॅड वाईब्स असतील, निगेटिव्ह वाईब्स असतील, ते सगळ्या बाहेर ठेवून गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन मग आतमध्ये एंटर करायचं. I hope आजपासून प्रत्येक जण जर कोणी चुकत असेल ही गोष्ट तर ही इथून पुढे फॉलो करेल. ओके.